फटाके जपून फोडा, घरात ज्येष्ठ नागरिक आहे असे म्हणणे जिवारी लागले असल्याने एका सराईत गुन्हेगाराने 77 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या घरावर 23 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास बॉम्ब फेकला. बॉम्ब फुटल्याने घराची छत आणि ड्रेसिंग टेबलचा काच तुटला. ही घटना गड्डीगोदाम येथील गौतमनगर फेमस लायब्ररी जवळ रत्नाकर साखरे यांच्या घरी घडली. या संदर्भात सोनाली रत्नाकर साखरे यांनी सदर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आरोपी नयन वालदे वय 25 वर्ष आणि त्याच्या साथीदारावर घरफोडीसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती तक्रारदारांनी दिली.
ये पूरा सीमेंट शीट फूट गया ऊपर से, एसी के ऊपर से। ये ग्लास भी फूट गया।